हरण्याला मारतो त्याला. आजच्या दिवस परेशान करेल, नाही इथून पुढे त्याला सवय लागेल मग. तर नमस्कार मित्रांनो, आता आपली इकडं कुट्टी करायची चालू आहे. पप्पा नेपेरची कुट्टी करतायत, आई कॅरेट भरून ठेवते. आता थोड्या वेळाने गुरांना खायला टाकायचंय. त्या पिल्ल्याला मी इकडे आणलंय. आज सकाळी दूध मीच काढलंय, म्हणजे आज सकाळी भरपूर काम होतं. गंगाचं आणि वृंदाचं दूध मीच काढलंय, पण व्हिडिओ बनवला नाही कारण की भरपूर काम होते. परत मग दूध उशीर झाला असता दूध काढायला, तर त्याच्यामुळे व्हिडिओ बनवलाच नाही दूध काढायचा. आणि हरण्याला इथं बांधलं होतं, तर हरण्या इथंच आहे आणखीन. बाकी ते पांढरं पिल्लू आणलंय खाली मी, त्याला खुराक वगैरे ठेवलंय. त्याला जंताचं औषध द्यायचं होतं त्या पांढऱ्या पिल्ल्याला, ते छोटं बसलंय त्याला आणि हरण्याला, आणि बांड वासरू आहे आणि वरच्या शेडमध्ये एक छोटं जर्सं वासरू आहे. तर या 4-5 वासराला आज जंताचं औषध द्यायचं होतं, पण आज भरपूर काम आहेत आणि आज वरच उशीर झालाय, मग त्याच्यामुळे आज आता नंतर द्यायचं जंताचं औषध त्यांना. मी औषध देण्यासाठी त्याला खाली आणलं होतं, पण आता उद्या परवा दिवस जंताचं औषध, उद्याच्याला किंवा परवा दिवशी. बाकी ह्याला पण औषध देण्यासाठीच बाहेर बांधलं होतं, पण आता नकोच, आता वेळच नाही. खुराक बी सांडेन तिकडे ठेवतो. खेटे कावरी थांब, अरे थांब ना, टाकून तर दे. आता खायला टाकून घेतलंय सगळ्यांना, इकडं खातेत बैल कुट्टी खात नाहीत नेपियरची. आणि त्यांना सकाळ सकाळी मी मकाची कुट्टी टाकली होती उठलं कीच, म्हणजे शेण काढायच्या अगोदर मकाची कुट्टी टाकली होती बैलांना, तर त्याच्यामुळे बैल काय कुट्टी खात नाहीत. त्याच्यामुळे सरजाला मी थोडीच टाकली, कारण मला माहिती आहे तो खाणारच नव्हता. आणि चिमण्या भरपूर टाकली, पण चिमण्या तर खातच नाही. आणि हरण्याने बी सकाळ सकाळी खाल्लेलं आहे ना, त्याच्यामुळे हरण्या बी खाणार नाही. आणि तिकडं वृंदा बी खात नाही, ह्याच्यातली एक जर्शी खात नाही, कारण की हे जेवढे खात नाहीत ना कुट्टी, तर त्यांनी सकाळ सकाळी मक्काची कुट्टी खाल्ली. आणि नेपियरपेक्षा मक्का खायला चांगली लागते, त्याच्यामुळे खात नाहीत. हे पिल्लू आज बैलगाडीला बांधून न्यायचे शेतात, म्हणजे त्याला बैलगाडीची सवय लावायची, मागे चालायची. चला आता बैलगाडी झोपली, बैलगाडी झोपली, पाठीमागे 2 बैल घेतलेत आणि आता जातो शेतात. चलो, आता त्याला पहिली वेळेस बैलगाडीला बांधले ना, चलतंय राव तरी पण, त्यामुळेच हरण्यासोबत घेतलाय, त्याला माहिती व्हावं म्हणून. हे मोते पळ तिकडे. आता पहिली वेळेस घेतलंय ना, आता मागे मागे रेलच चलतंय, जे पाठीमागे ओढतंय. बैलगाडीला नवीन आहे, त्याच्यामुळेच हरण्या मी सोबत घेतलाय, म्हणजे त्याला माहीत व्हावं की नेमकं होतंय काय, आपल्याला हरण्यासोबत चालायचं म्हणून. चल यायची म्हण, त्याच्यामुळे बैलगाडी दमाने घेतोय मी, पाठीमागे ओढतंय ते. ते इथपर्यंत जाईपर्यंत थोडा वेळ, आजच्या दिवस परेशान करेल, नाही इथून पुढे त्याला सवय लागेल मग.
कसं पायावर उतरतंय ते, लागेल त्याला सवय. अबे इकडं चलतोय ना हे हरण्या, चल लवकर. कसं करते ते बळच बळच, थांबते थांबते आणि उडी मारते, पण सवय लागेल त्याला बैलगाडीची. बरे असंच. ऐक रे, नाही म्हणता म्हणता किती जनावर आणलेत आपण शेतात. मोठे दोन बैल सरजा तिकडे बांधला, चिमण्या इथं इकडे हरण्या माझ्या हातात आहे, त्याला बांधायची गाडीच्या जुवाला पुढं. बाकी इकडे हे बारकं पिल्लू, हे बैल 4, खिलरी 5, तिकडं मकात बगरी काळी 7 बर्ग आणि इकडं स्टॅलिन एक 8. 8 जनावर आणलेत आपण शेतात. 7 आहे, 7 ना, 4 बैल आणि 3 गाया 7. तर ते पांढरं पिल्लू बांधलंय तिकडं चरायला आणि ह्या हरण्याला बांधतो इथं जुवाला गाडीच्या. आपण आलो तेवढी मका राहिली ना, ती मका कापायला. इथून मका कापायला चालू केली होती. आई पप्पा थांबलेत ना तिथपर्यंत मका कापली. मधली लाईन आईची, इकडची लाईन पप्पांची आणि ती पलीकडची लाईन माझी. ही बगरी आजारी, तर त्याच्यामुळे तिला मोकळं सोडलंय. तिला खाऊन देतो मोकळं, गवत खायचं असेल तर गवत किंवा मका काही पण खाऊन देतो. आता मी पिल्ल्याचं जरा दाव अडकले ते काढायला आलोय. हरण्या भरले का पोट? चला ह्याचं दाव जरा अडकलंय, चला ह्याचं इथं दाव अडकलंय ते काढतो. लहान आहे त्याला आणखीन दाव काढायचं वगैरे माहित नाही ना, असं मोकळं बांधल्यावर. ए थांब ना, मग असं अडकलं दाव तर थांब की. इकडून असं घ्यायचं होतं मागं, झालं लगेच निघलं. बस बस, ह्याचं दाव अडकलेलं काढले. बाकी कोणाची जागा बदलायची गरज नाही, चिमण्या रवंत करतोय फक्त. मी सर्जेची जागा बदलितो, त्याला थोडंसं पलीकडल्या बाजूला बांधतो, कारण सर्जेने जरा चांगलं गवत खाल्लंय. तर आपली कुट्टी करायची चालू आहे. बैलगाडीत आम्ही मका घरी आणली पण, आणि आता कुट्टी करायला चालू पण केली. तिथं काही कॅरेट भरून ठेवलेत. सर्जा कसं गव्हाणीत थांबलाय, त्याला खायला कमी ना, संध्याकाळचा खायचा टाइम झालाय त्याचा, त्याच्यामुळे तो गव्हाणीत उभा राहिलाय. तर मित्रांनो आपलं चालू होती कुट्टी करायची, तर मध्येच पाऊस पण आला, तर त्याच्यामुळे कुट्टी बंद केली आणि मका पण संपली होती, तर त्याच्यामुळे कुट्टी करायची बंद केली. आणि आपली ती बॅग दिसती ना, तर ती अर्धीच भरून झाली, म्हणजे अंदाजे 70% भरून झाली, 30% भरायची राहिली. तर ती आता उद्याच्याला भरू, उद्याच्याला किंवा आज रात्री, कारण की आज शनिवार आहे, परत रविवारी लाईट बदलते, तर त्याच्यामुळे आज रात्री 9:30 वाजता लाईट येणार आहे. तर मग बघू जमलंच तर रात्रीच्याला कुट्टी करू आपण नेपियरची, नाहीतर मग तो अर्धा बॅग आहे ना ती, तर ती अर्धी बॅगच राहून देऊ आपण, कारण की परत आणि पाऊस पण येतोय ना, आज झाले असते तेवढी बॅग भरून, पण दुपारी पाऊस आलता, पावसाने घोटाळा केला आणि परत मग ओले मकाने परत नेपियर मुरघास खराब व्हायचा ओली मका झाली तर, त्याच्यामुळं नकोच म्हणलं, मग म्हणून बंद केलं होतं. आता पप्पा आई गेलेत संध्याकाळची गुरांचं खायला आणायला, तर मी आता थोडा नेपियर तोडून ठेवतो. आणि गोठा तर स्वच्छ करून ठेवला आहे मी, कारण की भैया तर गावाला गेला आहे, त्याच्यामुळं गोठा मी स्वच्छ केला आहे. आणि हे जे ओलं आहे ना, तर ते आता थोडं 10-15 मिनटात वाळून जाईल. आत्ता थोडा वेळ झाला गोठा स्वच्छ केलेला. आणि ह्यांना सगळ्यांना पाणी पण पाजले मी, फक्त सीता आणि काबरी दोघी पाणी पाजायच्या राहिल्यात. आणि वृंदा आणि जर्शा काय तिकडे चरायला गेल्यात, आपला हरण्या पांढरा पिल्लू, तर ते पण आणायचे थोड्या वेळाने. आणि दुपारी थोडासा हलका पाऊस पडला आणि आता आभाळ आहे, उगं थोडंसं आभाळ आहे. तर एवढा नेपियर तोडलाय आणि पप्पा आता व्हायला चालू केला नेपियर. पप्पा एवढा नेपियर घरी घेऊन जातील, तोपर्यंत मी आईने कापलेली मका आणतो. आईने आणि पप्पांनी दोघांनी मका कापली ना, तर ती मका घेऊन येतो मी गुरांना संध्याकाळी टाकायला. आणि एवढा नेपियर बस होईल वाटतं, बॅग भरेल एवढ्या नेपियरमध्ये, अंदाजा येईल आपल्याला. जर कमी वाटलंच तर मी आणखी नेपियर तोडतो. आणि ह्या नेपियरची कुट्टी ना रात्रीच्याला 9:30 वाजता लाईट आली ना, मग रात्रीच्याला कुट्टी करून रात्रीच्यालाच बॅग भरावं लागेल, कारण परत उद्याच्याला पाऊस आला ना तर घोटाळा होईल मग त्याच्यामुळे. आणि आता वातावरण कसं जरा साफ झालं वातावरण, म्हणजे पाऊस येणार नाही असं वाटतंय. चला आता मी जाता जाता थोडा नेपियर घेऊन जातो. नेपियरने हाईट चांगली घेतली बरं का आता, पण ह्याला खाली मुळ्या आल्यात ना, बघा ह्या मुळ्या फुटल्यात ना, त्याच्यामुळं गुरं कंटाळा करतात ह्या मुळ्यामुळं खायला. आणि खालच्या बाजूला कडक पण झालाय नेपियर, म्हणजे नख तर बुडतच नाही पण कडक झालाय. बघा असं झालंय नेपियर खालच्या बाजूने. एवढा नेपियर असा घेतो. आपल्या झाडाला आता फुलं चांगले आलेत आणि कळ्या पण भरपूर लागल्यात पावसामुळं. हां, हे बघा इकडं कळ्यात, अशा कळ्या भरपूर लागल्यात ह्या झाडाला. फक्त हे जे खाली झाड आहे ना, तर ह्या झाडाला हिवाळ्यात फुलं येतात, आता येत नाहीत. उन्हाळ्याच्या सुरुवातीला आणि हिवाळ्यात फुलं राहतात. आणि त्याचं नाव पण येत नाही मला. बाकी हे गुलाब आहे ना, हे गुलाबी गुलाबाला पण भरपूर कळ्या लागल्यात आता पाऊस पडल्यापासून. चांगले उन्हाळ्यात पण येत होते फुलं, पण इतके येत नव्हते, एक दोन एक दोनच यायचे. आता भरपूर कळ्या लागल्या त्यांना. आता मी मका आणायला चाललोय. आत्ता ह्या दोघांना घेऊन आलो मी, लय बेजार करते. एक इकडे वळते, एक तिकडे वळते. गप गप, माझ्याकडे नको मारू. मार मार त्याला मार.
हरण्याला मारतो त्याला. चला आता हरण्याला समोर बांधलंय गंगाच्या. आता दूध काढणार आहे मी. आत्ता वाजले 7:30. आता पप्पा दूध काढतायत गाईचं. चला आता मी हरण्याला जागेवर बांधतो, हरण्याला जागेवर बांधतो आणि वृंदाचं दूध काढून घेतो. हरण्या चल इकडे. होय. आता वृंदाचं दूध काढायचंय. हे पिते दूध. ऐ ऐ थांब की इकडं महागासारखे थोडं. इकडं वृंदा लाली सरक. त्या वृंदाला वाटतंय तूच हात लावते. ए लाली सरक. गायच आडवी उभं राहिली. थांब. इकडे अलीकडच्या बाजू पी ना तू. आता संध्याकाळी आपली कुट्टी करायची चालू आहे. तिकडून पप्पा लावतात नेपियर. आपल्याला 1.5 टन नेपियरची कुट्टी करायची आता. तर हे कुट्टी करायला पाऊण तास लागेल, 45 मिनिटं लागतील. मग त्याच्यानंतर ही इथली कुट्टी तिकडे टाकायची त्या बॅगमध्ये, कारण की ह्या रविवारपासून पुढच्या रविवारपर्यंत रात्रीची लाईट आहे. मग त्याच्यामुळे कुट्टी रात्रीच्यालाच करावं लागणार. ते भरलं. आता तिकडून कुट्टी करून आणून ह्या बॅगेत कुट्टी टाकली, कुट्टी चोपून घेतली. आता या बॅगला हवा बंद करतो आणि उद्या सकाळची गुरांची कुट्टी करून घेतो मकाची. मग झोपायला झालंच. आणि बॅग भरायला ना थोडीशी कुट्टी कमी पडली, पण आता आपण बॅग कमीच भरणार आहेत, कारण की आता कुट्टी कमी पडली, परत उद्याच्याला नको. बस थोडी कमीच राहून ती बॅग. किती इतकी बॅग आहे ना जास्तीची झाली.